नमस्कार. पावसाचा जोर वाढणार, या जिल्ह्यांना अलर्ट. कोकण आणि घाटमाथ्यावर आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडसह सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर पालघर, अमरावती आणि अकोला जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर शेतकरी आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्यात राहील. तर जोरदार पावसाचा इशारा पालघर, पुणे, अकोला, अमरावती या जिल्ह्यात राहील. तर वादळी पावसाचा इशारा ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, बुलढाणा, वाशिम, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अरबी समुद्रात उत्तरेकडून नैऋत्य मोसमी पाऊस पुढे सरकला असून राज्यभर मान्सून सक्रिय झाला आहे. परिणामी वादळी पावसासह विजांचा कडकडाट तसेच हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पाऊस येत्या पाच दिवसात राज्यभरात राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.